हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं वैशालीच किचनमध्ये. आज आपण मुलांच्या टिफिनसाठी छान आलू इडली तयार करू. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी आलू उकडून घेतले. त्यानंतर आलू स्मॅश करून घ्यायचे. छान बारीक स्मॅश करून घ्यायचे. झटपट आणि लवकर होणारा पदार्थ आहे हा. नेहमी नेहमी इडली सांबार खाण्यापेक्षा काहीतरी वेगळा छान पदार्थ आहे. कढईत तेल घालूया. यामध्ये मी थोडं जिरं, थोडी मोहरी, कढीपत्ता, मिरची आणि कांदा छान परतून घ्यायचं. मी याच्यामध्ये मिरचीची पेस्ट करून टाकलेली आहे, म्हणजे मुलांना जास्त तिखट जाणवणार नाही. नंतर धने पावडर, थोडं तिखट, हळद, थोडा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ. यामध्ये उकडलेले बटाटे छान आता एकत्र करायचं, ते मिक्स करून घ्यायचं. यामध्ये कोथिंबीर घालायची. बघू शकता आपली बटाट्याची चटणी तयार. आता मी इडलीचं बॅटर आदल्याच दिवशी तयार करून ठेवलेलं आहे. 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडीद डाळचं मिश्रण केलेलं आहे. आपली बटाट्याची चटणी थंड झालेली आहे. म्हणजे छान गोल गोल चपट्या असे तयार करायच्या वड्या.
सर्व करून घेऊया. आता आपण इडलीचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकलं, पात्राला तेल लावायचं आणि यामध्ये आधी थोडं बॅटर टाकायचं. एकदम छोट्या चम्मचनी एक एक चम्मच. त्यावर या वड्या ठेवायच्या आणि परत त्यावर बॅटर टाकायचं. नंतर थोडं जास्त टाकलं तरी चालेल. सर्व पात्राला तेल लावून घेऊया. मुलांच्या टिफिनसाठी तर खूप छान आहे हा पदार्थ. परत बॅटर टाकूया. बघू शकता. आता हे आपण कुकरचं भांडं, सॉरी इडलीचं भांडं गॅसवर कमीत कमी 15 मिनटं होऊ द्यायचं. 10 ते 15 मिनटामध्ये इडली तयार. बघू शकता. थोडं गरम आहे त्याच्यामुळे थोडं निघायला जड जाते.
सर्व इडल्या काढून घेऊया आपण. एकदम मऊ लुसलुशीत आणि स्पंजी इडल्या होतात. बघू शकता. आता या सर्व इडलीला मी मध्ये कट करून घेते. बघा किती छान प्रकारे दिसतात. सर्व इडल्या मी कट करून घेतलेल्या आहे. यासोबत केलेली आहे मी शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याची चटणी आणि आलू इडली रेसिपी तयार. कशी वाटली मग? Bye bye.